श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मकर संक्रांतीला महिलांनी कोणते नियम पाळावेत किंवा कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थंडीच्या दिवसात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण फार महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुरास धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांती दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घालावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्या पाण्यामध्ये कुंकू, तांदूळ आणि तीळ घाला. सूर्यदेवांचा मंत्र म्हणावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य अर्पण करावा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी रंग वर्ज्य असतो. म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो वा किंवा कपडे. यंदा संक्रांती संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य असणार आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात. मकर संक्रांतीला प्रत्येक महिलेने नवीन बांगड्या भरल्या पाहिजेत. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एक हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या देखील नक्की घाला. आता पाहूया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, यामुळे आपल्या घ घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारूचे व्यसन करू नये. सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नयेत. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर आपल्या घरात फक्त कटकटी राहतात. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढू नये, दुसऱ्याचे मन दुखवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने बोलावे. मकर संक्रांतीच्या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना कपडे आणि धान्य दान दान करा. यामुळे भगवान सूर्यांची वर्षभर विशेष कृपा होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ हे साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबांची दुवा आपल्याला मिळते. अशा पद्धतीने मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आलं असेल की आपण मकर संक्रांतीमध्ये कोणते नियम पाळायचे आहेत आणि काय करायचं आहे आणि काय करायचं नाही. सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.